वाशिममध्ये शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. यावेळी सुपखेला पाझर तलाव ते गोही बाभुळगाव हा पाणंद रस्ता अतिक्रमणातून मुक्त करण्याची मागणी करण्यात आली. येत्या दोन महिन्यात हा रस्ता रिकामा करून देण्याची मागणी करण्यात आली. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीत बेदाणा सौद्याचा शुभारंभ पार पडला. यावेळी बेदाण्याला एकशे साठ रुपयाचा भाव मिळाला. यावर्षी उत्पादनात घट झाल्यानं बेदाण्याला आणखी चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त बेदाणा बाजार समितीत आणावा असं आवाहन व्यापाऱ्यांनी केलंय. विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीनं नागपूरच्या नरखेड तालुक्यातील सावरगावला स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. माजी आमदार तसंच जय विदर्भ पार्टीचे अध्यक्ष वामनराव चटप यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. काटोल जिल्हा तात्काळ निर्माण करा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्या यावेळी मांडण्यात आल्या. लोककलावंतांच्या विविध प्रलंबित
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
मागण्यांसाठी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. गेल्या पाच वर्षापासून प्रलंबित असलेल्या कलावंतांच्या प्रस्तावावर निर्णय घ्या, वृद्ध कलावंतांना सरसकट किमान पाच हजार रुपये मानधन द्या अशा विविध मागण्या मांडण्यात आल्या. अकोल्यात कोळी महादेव समाजानं ढोल वाजवा आंदोलन केलं. समाजाला कोळी महादेव जमातीचं जात प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी करण्यात आली. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असा इशारा देण्यात आला. नागपुरातील अंगणवाडी सेविकांनी संविधान चौकात अंगणवाडी भरवत आंदोलन केलं. एकावन्न दिवसापासून विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरू आहे. सरकार याकडे लक्ष देत नसल्यानं संविधान चौकात अंगणवाडी भरवण्यात आली. वाशिम इथे अंगणवाडी सेविका तसंच मदतनीसांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. त्यांनी शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा अशी मागणी केलेली आहे. या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी गेल्या चार डिसेंबरपासून त्यांचा संप सुरू आहे. मात्र आतापर्यंत जिल्हाधिकाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची दाद न मिळाल्यानं या सेविकांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. सातबाऱ्यावर नाव नोंदवण्यात यावं यासह विविध मागण्यांसाठी सांगली शहरातल्या झोपडपट्टी धारकांनी महापालिकेसमोर आंदोलन केलं. मात्र पालिकेकडून कोणतीही दखल घेतली जात नाहीये. त्यामुळे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी झोपडपट्टी धारकांनी थेट रस्त्यावर चूल मांडत स्वयंपाक करत आंदोलन केलं.